मित्रांनो, अमित शहा यांचं भाषण काल पुण्याला भारतीय जनता पक्षाच्या त्या अधिवेशनात झालं. हा, त्याच्याबद्दल मी तर थोडं आधीच्या एका व्हिडिओत थोडं बोललोच आहे आणि आताही थोडंसं बोलणारच आहे. पण भारतीय जनता पक्षाच्या एका ज्येष्ठ आणि श्रेष्ठ अशा माझ्या मित्राने मला जो मेसेज पाठवलाय तो मी तुम्हाला आधी वाचून दाखवणार आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाचे जे हजारो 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 कार्यकर्ते कार्यकर्ते कार्यकर्ते, नेते नाही म्हणत मी, कार्यकर्ते समोर बसले होते, त्यांच्या मनामध्ये काय आलं असेल अमित शहांच्या भाषणाच्या नंतर, याचं इतकं सुंदर वर्णन, सुंदर शब्दामध्ये वर्णन कोणालाच करता येणार नाही. आणि विशेष म्हणजे ही भावना जी आहे ही सार्वत्रिक असणार. याचं कारण ते पाहतानाच माझ्या मनात देखील हे विचार आले होते, अरे काय हो, काय हो अमितजी, काय हो. पण त्यांनी फार सुरेख शब्दात ते शब्दांकित केलंय. आणि मी ते तुम्हाला, मी नेहमी बोलतो, वाचून बिचून कमी दाखवतो. आता मला काही वेळेला मोह होतो की नाही मी वाचलंच पाहिजे तसं तसं, म्हणून मी वाचून दाखवतो. टायटल त्यांनी दिलाय, हा मेसेजच आहे सर, आणि तो कुणाचा आहे सांगितलं, भू धांदल उडेल सगळीकडे. आणि हा माझा खाजगी मेसेज आहे, त्यामुळे मला I have to protect him की ठीक आहे, एवढा मोठा नेता मला मेसेज पाठवताना आपल्या भावना व्यक्त करतो, हा माझ्यासाठी एवढा मोठा सन्मान आहे. सेल्फ गोल टायटल मेसेजचं. पुण्यातील आपला भाषणात देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या सहकाऱ्यांना प्रचार करताना सेल्फ गोल मारू नका असे बजावले. फडणवीस यांनी हा सल्ला अमित शहा यांना सुद्धा द्यायला हवा होता. आज आपल्या भाषणात अमित शहा यांनी पुन्हा एकदा शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या विरुद्ध तोफ डागली. अमित शहा भाजप कार्यकारिणीला संबोधित करत होते तेव्हा त्यांच्या समोर, तेव्हा त्या लोकांसमोर, नेत्या कार्यकर्त्यांसमोर पवार ठाकरे यांच्यावर राजकीय सभेत करतात तशी टीका करण्यापेक्षा येणाऱ्या निवडणुकीत पक्षाने काय आणि कशी रणनीती आखली पाहिजे यावर जास्त वेळ अमित शहांनी दिला असता तर त्यांचा वेळही सार्थकी लागला असता आणि कार्यकर्त्यांची उपस्थितीही उपयुक्त ठरली असती.
काय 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 बघा बघा. अरे आता सामान्य बीजेपीचा कार्यकर्ता नेता हा ऐकून नाही घेत आहे कोणाचं, लगेच प्रतिक्रिया देतोय. आणि ही प्रतिक्रिया मी व्हिडिओवरून सांगावी, त्यांचं नाव घेता अशी त्यांची अपेक्षा पण आहे. पुढले असल्या प्रकारचे जहाल शब्द वापरून अमित शाह हे उबाठा राष्ट्रीय शरद पवार पक्ष कार्यकर्ते आणि समर्थक यांची एकजूट करीत आहे. त्यांची एकजूट वाढवत आहेत दोघांना लक्ष करून, आणि त्या दोघांच्या विषयीची लोकांमधली सहानुभूती वाढवत आहेत. भटकती आत्मा, नकली सेना, नकली बेटा या दोन सेल्फ गोल नंतर अमित शहांचा हा तिसरा सेल्फ गोलच नव्हे का? हाय हाय सांगा, नव्हे का? आहे. अमित शहांच्या कालच्या भाषणामध्ये एक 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 मुद्दा मुद्दा नवा होता जो ते आतापर्यंत बोललेच नव्हते, जो आतापर्यंत या महाराष्ट्रामधले एवढे हजारो भारतीय जनता पक्षाचे नेते कार्यकर्ते अमित शहांच्या भाषणाकडे अपेक्षेने, हा आणि आता इथून आपण अशी ऊर्जा आणि प्रेरणा घेऊन जायचं आहे बरं का. अमित शाह बोलले म्हणजे आपली बॅटरी जरा डाऊन झाली आहे लोकसभेमुळे, ती चार्ज करायची आणि निघायचं आणि लगेच कामाला लागायचं. झाली चार्ज बॅटरी त्या भाषणाने. अहो एक शब्द नवीन नाही, एक वाक्य नवीन नाही, एक उपमा दिली सरदार भ्रष्टाचार्यांचे, उद्धवना फॅन क्लबच्या मेंबर बरोबर बसणारे. अरे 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 एवढी अकलेची दिवाळखोरी नाही सहन होत. अमित शहांबद्दल मला आदर आहे, मोदींबद्दल प्रेम आहे, त्यांच्याबद्दलही आदर आहे की त्यांनी यापूर्वी बऱ्याच वेळा काही ना काही पराक्रम केलेत. पण त्यांचा जो बायडन झाला का हो? आज जो बायडननी तर माघारच घेतली. आता आपलं कमल तिकडे फुलणार आहे म्हणे अमेरिकेमध्ये जर ट्रम्प पडले तर अर्थात, पण कमला हॅरिस होण्याची शक्यता आहे. पण या कमलाबाईंचं काय? त्यांचा जो बायडन झाला का? त्यांना लक्षात नाहीये का की हे भाषण आपण आतापर्यंत शंभर वेळा केलंय, टीव्हीवरून ते प्रक्षेपित झालंय, काहीच नवीन नाही बोललो, काहीच नवीन नाही बोललो, काहीच नवीन नाही बोललो, तेच तेच बोललो, तेच तेच बोललो. आणि अशा उपमा दिल्यामुळे आता लोक विश्वास ठेवतात का? तुम्ही कुणालाही काही म्हणू शकता ना. संजय रोज शंभर उप उपमा देतो, मग त्याच्यामुळे काय त्या उपमा लागू होतात का? तुम्ही अरे तुम्ही हिमालय, तो मोदी हिमालय, तुम्ही निदान विंध्याद्री सह्याद्री काहीतरी तर आहात का नाही?
त्यातले एक शिखर तर आहात का नाही? मग तुमच्याकडून शिखरस्थ अशा एका महनीय व्यक्तीकडून जे मार्गदर्शन हवं की ज्याच्यामुळे महाराष्ट्रातले सगळे भाजपचे कार्यकर्ते असा बरोबर एक संदेश घेऊन जातील, उपदेश घेऊन जातील, आदेश घेऊन जातील की ज्याच्यामुळे महाराष्ट्रातलं वातावरण बदलून जाईल, चैतन्य संचारेल. मी काय करायचं याचं नेमकं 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 अचूक असं मार्गदर्शन मला होईल. त्यांना शिव्या घालून काय होणार? आम्ही ओव्या कशा आणि कुणाच्या गायच्या हे आम्हाला सांगा. ते कसं नॅरेटिव्ह मांडायचं लोकांचं, यांचं फेक नॅरेटिव्ह कसं तोडायचं हे सांगा. आणि त्यांनी पण अमित शहांनी परत एक घोळ घालूनच ठेवला. त्यांनी एकनाथ शिंदेना सांगितलंय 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 सांगितलंय, मलाच एकनाथ शिंदेनी सांगितलंय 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 की अमित शहांनी त्यांना असं सांगितलेलं आहे की ही अडीच वर्ष तर नक्कीच निवडणुका ही विधानसभेच्या तुमच्याच नेतृत्वाखाली तुमच्याच चेहऱ्याने मुख्यमंत्री पदाच्या म्हणून लढणार आणि नंतर तुम्हीच मुख्यमंत्री होणार, हे सांगणार रे अमित शहा. काल फडणवीसांच्या सुरात सूर मिसळल्यासारखे म्हणाले की महायुतीचाच मुख्यमंत्री होणार. फडणवीस एक पाऊल लगेच पुढे गेले, ते म्हणाले कोण होणार याची चर्चा नका करू, कारण ती चर्चा केली तर मी पुन्हा येईन, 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 मी येईन, मम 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 मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, ते कसं म्हणता येईल? ते तर म्हणायचं होतं पण ते म्हणायची तर लाज वाटत होती, म्हणून त्यांनी सांगितलं मुख्यमंत्री पदाचा उमेदवार कोण याची चर्चा करू नका. का नका करू, का नका करू, करायलाच पाहिजे. महाआघाडीला आपण म्हणालो ना, इंडियाला काय म्हणावं, आमचा पंतप्रधान पदाचा उमेदवार आहे, मोदी आहेत, तुमचा कोण, तुमचा कोण, तुमचा कोण असं विचारलं की नाही? घ्या नाव असं आव्हान दिलं का नाही? मग आपणच चार नावं पुढे करून मग काय खडगे होणार, कश तुमचे हे होणार, राहुल होणार का ठाकरे होणार वगैरे असं विचारून अवहेलना, तुच्छता, उपेक्षा, उपरोध आणि गाडी गाळ केली पण केली ना. अरे काय ही आघाडी, काय इंडिया आहे, ई शी, त्यांना आपला पंतप्रधान पदाचा उमेदवार पण नाही ठरवता येत आधी. कुणी म्हटलं? हा भाजपने म्हटलं साहेबा. मग आता मुख्यमंत्री पदाचा उमेदवार महाआघाडी ठरवत नाही याच्याबद्दल पहिले दोन दिवस जरा यांनी बोलले पण हं, की बघा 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 यांना महाआघाडीला उमेदवारच नाही ठरवतायत, हे आता एकमेकाच्या उरावरच बसणार, असं कोण म्हणालं? भाजपचेच नेते म्हणाले, बावनकुळे म्हणाले, चंद्रकांतदादा म्हणाले, हं सुधीर मुनगंटीवार म्हणाले.
आणि फडणवीस तर म्हणालेच म्हणाले, काही महाआघाडी आहे, यांना आपला नेता नाही ठरवतायत. अरे मग तुमचा नेता ठरवलाय ना तुम्ही, अमित शहानी सांगितलं होतं ना एकनाथ शिंदे यांना, मग आता का म्हणतात असं एकदम की उमेदवार कोण आहे मुख्यमंत्री पदाचा, त्याचा काही संबंध नाही. हे काय क्या बात आहे. आणि अमित शहानी जाहीर करायला पाहिजे होतं. मोदी कसं सांगायचे चौदा आणि याच्या निवडणुकीत, हमारे उमेदवार देवेंद्र फडणवीस है. आणि त्याचंच भांडवल केलं ना नंतर की उद्धव ठाकरेंसमोर दहा वेळा मोदी म्हणाले होते की देवेंद्र फडणवीस हे आमचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार आहे, मग तेव्हा का नाही ऑब्जेक्शन घेतलं? मग आता आम्ही म्हणतो ना की तुम्ही सांगितलेत ना एकनाथ शिंदे आमचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार असतील, मग एकनाथ शिंदेने सांगितलंय, एकनाथ शिंदेने तोंड उघडलं ना तर उद्धव ठाकरेंपेक्षा फडणवीसांची पंचायत होईल. मी इशारा देतो, त्यांनी नाही दिलेला, मी देतो, त्यांचं मन ओळखून देतो. संजय राऊत जसं बाळासाहेबांच्या मनामध्ये शिरायचा आणि बाळासाहेबांचे विचार आणि भावना व्यक्त करायचा, तसं मी पण काही लोकांच्या मनात प्रवेश करतो, विचारांच्या मध्ये भावनांचा व्यक्त करतो. आणि बाळासाहेबांचे साडेसात वर्ष मी अग्रलेख लिहिलेला माणूस आहे. एकनाथ शिंदेनी पेपर काढला असता तर मी नक्की संपादक झालो असतो आणि संजयला टक्कर पण दिली असती. पण मी सांगतो तुम्हाला की एकनाथ शिंदे प्रचंड अस्वस्थ झाले असणार फडणवीसांच्या कालच्या विधानाने. ते सुज्ञ आहेत, शहाणे आहेत, त्यांना केव्हा करेक्ट कार्यक्रम करायचा हे माहिती आहे आणि तो कसा करायचा ते पण माहिती आहे. फडणवीसांचा करेक्ट कार्यक्रम कोण करणार? उद्धव ठाकरे, शा शरद पवार नाही, तो पटोले, हा शरद पवार उद्धव पटोले नाही. हे जे आहे ना मुख्यमंत्री पद लपवणं सुरू झालेलं, त्यामुळे एकनाथ शिंदेच करेक्ट कार्यक्रम करतील फडणवीसांचा. मुळामध्ये आधी महाराष्ट्रामध्ये ब्राह्मण मुख्यमंत्री म्हटलं ना की एकशे तीन का एकशे सात जागा मिळवलेल्या भटजीच्या नावाखाली यांच्या पक्षाला मुळात चाळीस पन्नास जागा पण मिळणार नाहीये. ज्या क्षणी फडणवीसांचं नेतृत्व पुढे येईल, ते मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण वगैरे सगळं सुटलेलं असो नसो, आलं फडणवीसांचं नाव पुढे, मी पुन्हा येईन मग पुन्हा येईन, की गेले चाळीसच्या खाली पन्नासच्या खाली सीट्स. सवालच नाही, महाराष्ट्र स्वीकारणारच नाही. आता महाराष्ट्र स्वीकारण्याच्या मनस्थितीमध्ये दोन माणसांना आहे, क्लिअर कट आहे. हो, एकनाथ शिंदे माझे मित्र आहेत, तरी सुद्धा मी सांगतो की उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे या दोघांशिवाय महाराष्ट्र तिसऱ्या कुणालाही मुख्यमंत्री म्हणून स्वीकारायला तयार नाही.
मोठं विधान केलंय मी, मोठं विधान केलेलं आहे. आणि मला एकनाथ शिंदे यांची बाजू उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा उजवी वाटते, अधिक स्वीकारार्ह वाटते. या दोघांपुरताच कौल घेतला तर फडणवीसांनी एक कौलमध्ये मॅनेज केलं म्हणतात की ज्याच्यामध्ये त्यांनी स्वतःलाही चोवीस पॉईंट आणि उद्धव ठाकरेंनी चोवीस पॉईंट दाखवले आणि मुद्दाम यांचं कमी केलं. त्याच्यावर चौकशी केली बरं काय का नाही. शिंदे गटातल्या एका नेत्याने त्या चॅनलला फोन केला की ब हा काय प्रकार आहे, हे चोवीस चोवीस आणि एकदम शिंदे चौदावर कसे काय टाकले? तर ते म्हणाले आधीचा टक्केवारी वेगळी होती, मित्र होता त्याचा, आमचे मित्र एकमेकाला आम्ही सांगतो सगळं खरं काय ते. तर तो जो चॅनलवाला होता तो म्हणाला की अहो सर्वेमध्ये मुळामध्ये फडणवीस खाली होते आणि शिंदेच पुढे होते, पण आम्हाला वरतून आदेश आला, वरतून आदेश आला, वरतून आदेश. त्या महाआघाडीच्या लोकांना आला होता ना एक वरतून आदेश की महायुतीच्या त्या सह्याद्रीवरच्या बैठकीला जाऊ नका, बहुतेक तिथूनच आला, येण्याची शक्यता आहे कारण त्यांचे संबंध आहे. तो म्हणे वरतून आदेश आला की फडणवीस आणि ठाकरे या दोघांना समान दाखवा, त्याच्यात वर खाली करू नका आणि शिंदेना खाली टाका. मग म्हणे आम्ही तसं गेलो. अच्छा आयलं हे असं होतोय, मग इतरांमध्ये तुमच्यामध्ये काय फरक राहिला? आम्ही कशाला गोडवे गायचे? तुम्ही जर असं वरच्या आदेशाच्याकडे खुल्ला बोलला, बरं टेप केलं आमच्या मित्राने, ते ऐकवलं तर आता मित्र गोत्यात येईल ना म्हणून काय वेळेला टेप केलेले हे पाहत नाही. पण आता काही नाही ना, तुम्ही फोन आल्यानंतर कोणाचाही असो, तो कसाही असो, तुम्ही टुक केलं की लगेच तुमचा फोन टॅप हे व्हायला सुरुवात होते ना, टेप रेकॉर्ड सोपं झालंय. त्यामुळे अमित शहांनी यावेळच्या भाषणामध्ये काहीही गायडन्स दिलं नाही, उलट ते येऊन महाराष्ट्रामध्ये एक प्रकारची निराशा पसरवून गेले आणि ब्लेम केलं त्याने कार्यकर्त्यांना. पराभव का झाला? चारशे पार या घोषणेमुळे. पराभव का झाला? मुसलमानांविरुद्ध तुम्ही इतकं भयंकर धर्मयुद्ध पेक पुकारलं त्याच्यामुळे. पराभव का झाला? शेतकऱ्यांना नाराज केलं म्हणून. पराभव का झाला? दलितांचं संविधान बदलणार हे नॅरेटिव्ह चारशे पारच्या मागे आहे, ही भावना दलितांमध्ये निर्माण झाली म्हणून. धनगरांना तुम्ही दुखवलं, दलितांना दुखवलं, उत्तर प्रदेशमध्ये तर सगळे ओबीसी विरोधामध्ये गेल्यामुळे पराभव झाला. तुम्ही कार्यकर्त्यांना म्हणता तुम्ही सक्रिय व्हायला पाहिजे, निष्क्रिय राहायला. तुम्ही कार्यकर्त्यांना दोष देता. हे आपले दोष बघा, आरशात बघा हो अमित शहा, आरशात बघा. तुम्ही ना आरसा दाखवताय कार्यकर्त्यांना, हम्म हम्म तू स्वतः बघायला पाहिजे होता. अमित शहांचं भाषण हे कालच्या अधिवेशनातलं सर्वात वाईट भाषण होतं आणि फडणवीसांचं भाषण हे अन्यथा चांगलं होतं, पण त्यांनीही सेल्फ गोल दोन केले. एक तर त्यांना महागातच पडणार आहे. त्यांनी मुख्यमंत्री कोण आहे याचा विचार करू नका सांगितलं, शिंदेशी वैर घेतलं, मी सांगतो म्हणजे घेतलं म्हणजे घेतलं.
आता समजूत काढत बसा आणि पुन्हा तुम्हाला स्टेटमेंट करावं लागेल की मुख्यमंत्रीपदाचं नेतृत्व हे शिंदेच करतील आणि शिंदेच मुख्यमंत्री असेल, हे बोलायला लागतं की नाही बघा. त्याशिवाय निवडणूकच सुधेपणाने पार पडणार नाही. जागा वाटपावरच मरणार सगळी ही युती. आघाडी जाणार पुढे, त्यांचं जागा वाटप झाल्याच जमा आहे. त्यांच्याकडे तीन माणसं आहेत, राहुल गांधी तो संजयचा मित्र आहे आणि संजय सांगेल ते तो ऐकणार आहे. महाराष्ट्राचा काँग्रेसचा प्रमुख कोण आहे, अध्यक्ष कोण आहे? अप्रत्यक्ष डिफॅक्टो संजय राऊत आहे, कारण तो राहुलचा माणूस आहे, पवारांचाही माणूस आहे, उद्धवचाही माणूस आहे. वा वा, पण राहुल त्याचा ऐकतो. हे सांगली लोकसभा मतदारसंघात दिसलं ना तुम्हाला की सगळे महाराष्ट्रातले काँग्रेसवाले एकीकडे आणि हे आमचं ते त्या ह्याच्यामध्ये जसं तुळशीचं पान टाकल्याबरोबर पारडं झुकलं, तसं संजय राऊतनी इकडे उडी मारल्याबरोबर राहुलने सांगितलं की नाही, सांगली शिवसेनेला द्या. जागा वाटपात संजय ते करून दाखवणार आहे परत. तर कोणी काही म्हणून द्या, उलट होणार आहे महायुतीचं. त्यांना एकशे साठ सत्तर पाहिजे, कारण त्यांच्या मनामध्ये शिंदे गटाला आणि अजितदादा गटाला डाऊट आहे की यांना सेल्फ स्वतःच्याच बळावर सत्तेवर यायचं आहे, ह्यांना नकोच होता. पण हे निवडणुकीपुरते आपल्याला वापरून घेणार आहे. बघा, शंभरच्या खाली जा पैज लावतो मी तुम्हाला, शंभरच्या खाली जागा घेत नाहीत एकनाथ शिंदे, आणि अजितदादाच देखील सत्तरच्या खाली घेणार नाही. झाले ना एकशे सत्तर तर गेले तुमचे दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी. आणि इतरांना द्यायचे नाही का तुमच्या मित्रपक्षांना, तेही द्यायला लागतील ना. अहो तुम्हालाही तुमच्या वाट्याला शंभरच येणार आहेत. फार उद्या धावपळ करू नका, एकशे सत्तर नाही मिळणार आहेत तुम्हाला. फुटेल युती, मी सांगतो तुम्हाला आता. आणि अमित शहाचं भाषण हे उद्धारक तारक असं न ठरता मारक ठरलं असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही तुमच्यापाशी ठेवा, मला कळवायची गरज नाही. मी माझं मत तुम्हाला सांगितलं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.